उपोषण पकडून तरी सरकारच्या मार्फत कुठलीही कमिटी, कुठलाही मंत्री, खासदार येऊन कुठलाही तोडगा काढत नाही. आज माझ्या मनोजदादांना पाणी सुद्धा घ्यायचं बंद केलंय. जर त्यांच्या जीवाला काही झाला तर हा मराठा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला जाग यावा म्हणून मी हे आंदोलन करत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. लोकरे नाना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटलांचा लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
आज जरांगे पाटलाचं आंदोलनाला 2.5 वर्ष झाले. सारखं नाना जरांगे पाटला सोबत आहेत. एक कोणतीही मिटिंग नानाने सोडली नाही. आज नानांनी आगळं आंदोलन केलं. आज आगळं आंदोलन करून लोटांगण आंदोलन चालू झालं.
आज बघू शकता तुम्ही, आज आपल्या लगान टीमचे संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज लगान टीमचे सदस्य व उत्तम नाना यांचं लोटांगण आंदोलन 10 किलोमीटर पासून चालू आहे.
वेळ नाही. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण दिलं. जरांगे पाटलाचं जे जे कार्य होतं ते त्या कार्यात नाना आज सांगितलेले आहे. आणि आज मुंबईतून 4 ते नवी मुंबई तालुका 4 दिवसापासून आंदोलन करतोय.
तरी या गेंड्याच्या सरकारला जाग येत नाही.
सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावा, नाहीतर हे मराठे काय करतील याला भरोसा नाही.
या सरकारला जाग कधी येणार हेच आपल्याला मेन आहे. कारण आज या गेंड्याच्या सरकारच्या निघत नाही नाना, तसं चंद्र पाटील देऊन टाका.
आमचे चंद्र पाटील हे हे अशी तत्पर
नाही कुणाच्या बापाचं लाख मराठा, हम तुम्हारे साथ.
आज 4 किलोमीटर पासून हे लोटांगण आंदोलन चालू आहे. याची सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी, नाहीतर काय होईल सांगता येणार नाही.
आपण बघू शकता लोकरे नाना हे आंदोलन करत आहेत. एक अनोखं आंदोलन, लोटांगण आंदोलन. त्यांच्या जीवाला किती त्रास होत असेल हे त्यांनाच माहीत. त्यांच्या चेहऱ्यावरून.
थोडं थांबा, थोडं थांबा, थांबा थोडं, थांबा थोडं.
तुम्ही सावली जाऊ तर मग थांबा लावता आणि मग सावली दे.
पाणी नाही, दस दस होईल.
नाही नाही, पाणी नका देऊ.
पाणी जायचं का नाना? दस दस होईल.
नाही नाही, पाणी नका देऊ, पाणी नका देऊ, पाणी नका देऊ.
पाण्यात दस दस होईल.
ऐका. नाही नाही नाही.
कुठे झाली?
पाणी
मागू राहिली काय बा?
एकच गोष्ट. एक मराठा.
झाले आज 4 दिवस जरांगे पाटलाचा लढा चालू आहे. आज चौथा दिवस.
घ्यायचे ना तुम्ही. तुम्ही बघू.